ओम गणगणपते नमः. रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला श्रावण अंगारक चतुर्थी विशेष गणपती गणरायाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. ऐका हे भजन.
राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. हो गणपतीच्या आंघोळीला मोत्याचा झरा गबाई मोत्याचा झरा. गणपतीच्या आंघोळीला मोत्याचा झरा गबाई मोत्याचा झरा. गणपतीच्या कपाळाला केशरी टिळा, गणपतीच्या कपाळाला केशरी टिळा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला साबण वडी बाई साबण वडी. गणपतीच्या आंघोळीला साबण वडी गबाई साबण वडी. गणपतीच्या चहू बाजू नागाची फडी, गणपतीच्या चहू बाजू नागाची फडी. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा गबाई केशरी आंबा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा गबाई केशरी आंबा. गणपतीच्या डाव्या बाजू बसली अंबा, गणपतीच्या डाव्या बाजू बसली अंबा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भरजरीचा, अंगावरी शेला शोभे भरजरीचा. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ग बाई लाडू मोदक. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ग बाई लाडू मोदक. गणपतीच्या आरतीला समया दाट, गणपतीच्या आरतीला समया दाट. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई आहे सोन्याचा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भरजरीचा, अंगावरी शेला शोभे भरजरीचा, अंगावरी शेला शोभे भरजरीचा.